Dhule तालुक्यातील आर्वी येथे शासनाच्या विविध विकास निधीतून मंजूर झालेल्या विकास कामांचा शुभारंभ आज खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते झाला. यावेळी आर्वी ग्रामस्थांनी खासदार बच्छाव यांचे आभार मानले. Dhule तालुक्यातील आर्वी येथे योगेश्वर कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून पावसाचे पाणी तुंबत होते. या ठिकाणी चिखल साचत असल्याने नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत होते आणि हा रस्ता अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. येथे नवीन कॉन्क्रीट रस्ता व्हावा अशी परिसरातील रहिवाशांची व तेथून वाहतूक करणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर मागणी होती. Dhule तालुक्यातील आर्वी येथील ग्रामस्थांनी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याकडे हा प्रश्न मार्गी लावला. यावरून खासदार बच्छाव यांनी ग्रामस्थांना व नागरिकांना आश्वासन दिले की आपल्याकडे लवकरात लवकर या रस्त्याचे काम आम्ही सुरू करणार आहोत. त्या शब्दाला जागून आज खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीच्या अंतर्गत योगेश्वर कॉलनी आर्वी येथे 13 लाख रुपयांच्या कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन केले. या ठिकाणी भविष्यात अजून कामे होतील, काळजी करू नका असे देखील खासदार डॉक्टर शोभा बच्छाव म्हणाल्या. ही मागणी घेऊन सातत्याने ग्रामस्थांच्या वतीने श्री विठ्ठल पाटील यांनी पाठपुरावा केला. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासह Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर दरबारसिंग गिरासे, नागेशप्पा देवर, अनिता विठ्ठल पाटील, गणेश गर्दे, विठ्ठल पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुलभाऊ सोनवणे, सुनील शिंदे, भरत बागले, सुभाष गायकवाड महाराज, भगवानआप्पा गर्दे, विनायक शेठ, विश्वास शिंदे, डॉक्टर दिनेश बच्छाव आदी मान्यवर तथा नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॉलनी परिसरात कोणत्याच प्रकार आतापर्यंत विकास झालेला नाही, त्यामुळे पाठपुराव्यामुळे मॅडमांनी 13 लक्ष रुपये मंजूर केले. मॅडमांनी त्यांच्या आर्वी ग्रामपंचायततर्फे हार्दिक अभिनंदन करतो आम्ही. याच्यापुढे पण भरपूर कामं मंजूर करणार आहेत. आपल्या आर्वी गावात अंगणवाडी झाला, शौचालय झाले, अशा अनेक प्रकार सिंचनाचा विषय.
खऱ्या अर्थाने आजच्या कामाचं भूमिपूजनासाठी मी आपले सगळ्यांचे लाडके माजी आमदार बाबा पाटील यांना बोलवलं होतं. मी जसा परवाला फोन देखील केला होता, कालही फोन केला, परंतु मुंबई येथे पक्षाच्या मीटिंग असल्या कारणाने बाबा येऊ शकले नाही. परंतु बाबा म्हणे की पावसा आता सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे कामं कुठलेही थांबवू नका, तुम्ही सगळ्यांच्या बरोबर त्या ठिकाणी भूमिपूजन करा. आणि त्यामुळे आज आपल्या डोंगरी विकास निधीच्या माध्यमातून आज 13 लाखाचा निधी आपल्याला उपलब्ध झालेला आहे. आणि हे जे काम आहे रस्त्यांचं, हे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी करून घ्या. मी कॉन्ट्रॅक्टरांना पण सांगेन की हे जे काम आहे हे दर्जेदार व्हायला पाहिजे. पुढील 10-15 वर्षामध्ये कुठलाही याला प्रॉब्लेम येता कामा नये. सन्माननीय या ठिकाणी भाऊसाहेब गर्दे इथे होते आणि दाजी साहेब आणि त्यांचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं. आणि मी जेव्हा पालकमंत्री होते, आम्ही प्रत्येक कामाला, कार्यक्रमाला त्या ठिकाणी बरोबर जायचो. त्या काळामध्ये अक्कलपाडा धरण दाजी साहेबांच्या माध्यमातून भूमिपूजन आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि आता अक्कलपाडा धरण जे आहे ते 65% भरतं आहे.